नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण चार दिवसानंतर आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. त्याचं कारण म्हणजे असं की आता काही दिवस म्हणजे असे तीन चार दिवस झाले पाऊस येत होता, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. आणि पाऊस आला आणि आम्हाला एक आयडिया सुचली म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, अचानक जरी पाऊस आला आणि तुमचे पक्षी जरी ओले झाले तर त्यांना कफ होण्याची शक्यता असते. कफ तर होईलच, पण सर्दी पण होईल. त्याच्यासाठी आपण एक बांबूचं सेट तयार करा छोटासा. तुम्ही बघा आपण तयार केलेला आहे. आपण मोठं नाही केलं, बिलकुल छोटंसं तयार केलं आणि त्याच्यावर बांबू न लावता त्याच्यानंतर घरी वेस्टेज असलेल्या त्या आपण साड्या यूज केला आणि त्या उडून आहेत आणि त्याच्यातून पारदर्शकता अशी ऊन येत असते, म्हणून आपण नारळाच्या फांद्या मांडल्या आहेत त्यांच्यावर. त्याच्यामुळे त्या ओल्या नाही होतील आणि त्यांना कफ नाही होणार. आणि जरी कफ हा दिसलंच तर एखाद्या डॉक्टरला विचारून तुम्ही औषध घेऊ शकता. आपल्याला औषध माहिती आहे, पण आपण ते औषध सांगणार नाही व्हिडिओमध्ये. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये औषध देऊन आपण कफ कफची औषध म्हणून लिहून डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती बघून तुम्ही देऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आर टू बीचे तुम्हाला माहीतच आहे, आर टू बी ही राणीखेतवर काम करत असते. परफेक्ट काम नाही करत, पण काम करत असते. पंच्याहत्तर पर्सेंट राणीखेत हा रोग टाळण्याचा प्रयत्न करत असते ती औषध. तर तुम्ही आर टू बी ही पाण्या वाटेही देऊ शकता किंवा आपण त्यांना एक वॅक्सिन म्हणून देऊ शकता. ते वॅक्सिन कशी द्यायची ती पण आपण सांगणार आहोत. तुम्ही कमेंट करा केव्हा पाहिजे तर आपण ती देऊन. आणि एक मला म्हणजे असं एक मॅसेज आलं होतं इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर माझी I D adhunik seti म्हणून एक आहे आणि पर्सनलवाली I D तुम्हाला येत्या काही दिवसात मिळणार आहे. आपण एक मिशन दिलं होतं आपल्याला की बाबा आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ आणि इंस्टाग्राम पण I D देऊ आपली पर्सनलवाली. पण आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ नाही शकत आपण, फक्त एक व्हॉट्सअप नंबर देण्यात येणार आहे. ती व्हॉट्सअप नंबरवरच तुम्ही मेसेज करू शकता. पण पाचशे सबस्क्रायबर व्हायला आपल्याला काही सबस्क्रायबर कमी आहेत. तुम्ही चांगले प्रेम देत आहात त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर चला, तो विषय आपला वेगळा आहे, टाईम वेस्ट करू नका. पण आपण एक मेसेज केला होता दादानं, त्या दादानं नाव नाही सांगितलं नाही, काहीतरी असं बॅड बॉय की काहीतरी असे आय डीचे नाव होतं की आपण लासोट्याची वॅक्सिन पाण्यावाटे दिला तर चालतंय का? पाण्यावाटे दिला तर तुमची वॅक्सिन हे वेस्ट होईल, कारण की पाण्यामध्ये तुम्ही दिला तर प्रत्येक पक्षी पाणी पिणार नाही आणि प्रत्येक पक्षी पाणी पिणार तर ते बरोबर पाणी पितील याची काय गॅरंटी नाहीच आहे. म्हणून तुम्ही त्यांना डोळ्यामध्ये देऊ शकता. प्रत्येक पक्षाला एक थेंब जरी दिला तरी पुरेसं आहे. तर तुम्ही लासोटाही डोळ्यामार्फत तुम्ही देऊ शकता एक थेंब टाकून.
आणि आर टू बीची जी वॅक्सिन आहे ती तुम्ही पाण्यामध्ये दिल्या तरी चालू शकते, पण माझ्या मते पाण्यामध्ये न देता त्यांच्या पंखामध्ये विजेक्शन देऊ शकता. पंखामध्ये दोन काय म्हणतात आपण ना आपण नाडी म्हणतो त्यांना, कोणी नस म्हणतात, दोन नसा असतात जी बॉडीपासून पहिली असते, तिथं तुम्ही देऊ शकता. तिथं तुम्ही दिल्यानंतर रा राणीखेत तुमचे कमी कमी होऊन जाईल. आणि कफसाठी तर तुम्हाला सांगितलंच आहे, सर्दीसाठी पण जरी पाणी आला तर लिक्सन पावडर म्हणून आहे, ती पण तुम्ही देऊ शकता. ती जास्त नाही पण महिन्यातून एकदा दिला तरी होऊन जाईल. आणि जरी पाणी आलं तर तुम्ही त्यांना गरम वातावरण देऊ शकता. ओले नाही जा ओले झाले तर गरम वातावरण द्या, आणि ओले नाहीच झाले पाहिजेत म्हणून तसं तुम्ही बांबूचा एक सेट तयार करून त्यांना राहण्यायोग्य तयार करू शकता. आणि सहजासहजी तुम्ही आपल्या सेटमध्ये एक दोन झाडे लावण्याचा प्रयत्न करा, त्याच्याने त्यांना सावली पण होईल. आणि ही जी सावली आहे ती दुपारच्या टाईमला किंवा दोनच्या टाईमला ही सावली हानिकारक असते. आम्हा आता तुम्ही म्हणाल की मी सांगत आहो हानिकारक सावली असते, पण तुम्ही काऊन ठेवत आहात, तर त्याचं कारण म्हणजे ही आपलं फक्त पाण्यासाठी बचाव म्हणून तयार केलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, हे आपलं खुलं आहे, याच्यामध्ये सगळे पक्षी येत असतात. आणि आपण वर टिनाचे छप्पर लावले आहेत, हे बघू शकता तुम्ही, टिनाचे छप्पर लावले आहेत म्हणून आपण इथं जाळी लावली आहे. इथं आपण थोडा पाणी देत असतो. हे बघा आपली बॉटल, ही बॉटल बघू शकता. हे या बॉटलने आम्ही असे इथे पाणी तुम्हाला मारून पण दाखवते. आता थांबा थोडं दूर जाऊन. हे बघा बॉटल आणि पाणी कसं मारतो बघा, असं आम्ही पाणी मारत असतो. दररोज आम्ही साडे अकरा ते बाराच्या दरम्यान आम्ही त्यांना पाणी मारत असतो. आणि जे आपल्याकडे छोटे पिल्लेवाले आहेत पक्षी, त्यांना आम्ही दुपारच्या टायमाला आम्ही इथं ठेवत असतो, कारण की दुपारच्या टायमाला इथे घार, सिकरा नावाचे पक्षी त्रास देत असतात म्हणून आम्ही तिथं ठेवत असतो. आता आपल्याकडे पिल्लेवाले पक्षी कमी म्हणजे पक्षी कमी आहेत, तुम्ही बघू शकता. ती बघा तिकडे दिसून राहिली एक, तिच्यासोबत पिल्ले आहेत, हिच्यासोबत पण दोन पिल्ले आहेत. आता हिचे पक्षी तुम्हाला तर सांगितलेच आहे, आपल्या गलतीमुळे काही मरण पावले तर काही सिकरा पक्षामुळे मरण पावले, तर ते वेगळं विषय, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. पण वॅक्सिन तुम्ही एक हे जे हे जे तीन वॅक्सिन सांगितले ते तुम्ही नक्की करा. एक तर आर टू बी, ते पंखामार्फत द्या, आणि ते कपाशी तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी, आणि तुम्ही असं आपल्या घरगुती सांगितल्याच्या पण आमचे मागचे व्हिडिओ बघू शकता. हळद सांगितलं आहे, लस. आणखी एक आम्ही नवीन पेस्ट तयार केला आहे, ते आपण सक्सेस व्हायचं आहे. आपण एकदा दिला होता पण त्याचा रिझल्ट काही तेवढे दिसून नाही आले. आपली गलती होती की पेस्टनं काम केला नाही. तर आपण तो एक पेस्ट तयार करून आता आपण दाखवणार आहोत काही दिवसामध्ये. त्याला आपण ट्रायल म्हणून केला होता पण सक्सेस दिसलं नाही. पुन्हा आपण ट्रायल करू आणि तुम्हाला सांगू. आणि एक दादाचं म्हणजे एक पर्सनल येऊन भेटले होते मला, त्यांनी ॲड्रेस बघून आले होते. जास्त लांबचे नाहीत, तीन चार किलोमीटर त्यांच्या फॉर्म दूर आहे. त्यांनी आपल्याला विजिटसाठी बोलावले होते. त्यांना त्यांनी म्हणजे एक सेट तयार केला होता, पक्षी पण आणले होते, पण काही कारणास्तव बंद पडले. त्याच्यावर व्हिडिओ बनवायचे आहे का ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, ह्या वॅक्सिन तुम्ही कंपल्सरी द्या. धन्यवाद मित्रांनो.